म्हणजे काय?
हा, कार्टून वगैरे बनवतो.
ॲनिमेटर म्हणून पुण्यामध्ये जॉब करतायत, परंतु त्यांचं लग्न जमत नव्हतं. आता किती एज आहे?
आता थर्टी सेवन.
सदोतीस वर्ष वय आहे आणि लग्न काय जमत नव्हतं. काकू आणि ते माझ्याकडे भेटायला आले, आशीर्वाद दिला. मला त्या तारीख लक्षात नाही, पण किती तारीख दिली ती मला?
म्हणजे तुम्ही सोळा सोळा.
नोव्हेंबरच्या ना, नोव्हेंबरच्या सोळा तारखेला लग्न जमेल असं सांगितलं होतं.
हा, नोव्हेंबर.
आदरणीय साहेब, अंदाजे मी मला वाटतं, अंदाज माझा काय प्रत्येक गोष्ट मोजू शकत नाही, पण महाराष्ट्रामध्ये दहा लाख युवक व्यसनमुक्त केले. दहा लाख अंदाजे सगळ्यांनाच हे लग्नाच्या तारखा देत असतो आपण. कोणताच महाराष्ट्रात माणूस म्हणणार म्हणणार नाही, तर हा तर सुसूचित आहे की ज्यांना जी तारीख दिली त्याच तारखेला त्याचं लग्न झालेलं आहे. हा प्रत्येकाचा अनुभव. खरं का खोटं? जुन्या माणसाला विचारतोय, खरं का खोटं आहे? एकही तारीख फेल नाही, कुणाचीच नाही. ज्यांना जे जे आमदार माझ्याकडे आले त्यांना आशीर्वाद दिला, त्यांना सांगितलं तुम्ही इतक्या मताने येणार, तेवढ्याच मताने सगळे आले. सगळ्यांना आशीर्वाद जे जे दिले त्या त्या प्रमाणात घडतं. यांना जी तारीख दिली त्याच तारखेला त्यांचं लग्न झालंय. हा त्यांचा अनुभव आहे.
गजरामध्ये स्वागत करायचंय. धन्यवाद देतो काका. आशीर्वाद.